Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ स्थानकावरती आधुनिकीकरणातील प्रवाशांसह त्यांच्या सामानाची वाहतूक करणाऱ्या मशिनी लावण्यात आलेल्या असून रेल्वे स्थानकावरील कुली व्यवसाय हा डबघाईस येऊन त्यांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. अनेक वेळा भुसावळ रेल्वे स्थानकातील लाल वर्दी धारकांनी निवेदने, आंदोलने देऊन आणि करून सुद्धा आपल्या मागण्यांचा विचार केला जात नसल्यामुळे पुन्हा आज लोकशाहीचा स्वीकार करत शांततेच्या मार्गाने स्टेशन अधिकारी जी आर अय्यर यांना भुसावळ येथील पन्नास कुली धारकांनी आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करण्यासाठी रेल्वेच्या लहान अशा पदामध्ये कायमस्वरूपी समाविष्ट करून घ्यावे अशा प्रकारचे निवेदन भुसावळ येथील ऑल इंडिया रेल्वे लाल वर्दी कुली युनियनच्या वतीने स्टेशन अधिकारी जी आर अय्यर यांना देण्यात आले. यावेळी भुसावळ येथील आमचे प्रतिनिधी विशाल सूर्यवंशी यांनी कुली बांधवांच्या प्रश्नाचे निवेदन घेत जी आर अय्यर यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या असता ते यावेळी म्हणाले की मी एक सरकारी कर्मचारी असून कुली बांधवांचा प्रश्न हा सर्वस्वी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निर्णयावरती चालत असतो, त्यामुळे कुली बांधवांचे मिळालेले निवेदन मी केवळ वरिष्ठांपर्यंत पोहोचवू शकतो.
सर, आज कुली लोगों ने आपको निवेदन दिया, क्या कार्रवाई इनके ऊपर हो सकती है? क्या उनका कुछ मार्ग उनका निकल सकता है क्या?
नहीं, आज जैसा उन्होंने अपना एक आवेदन दिया है मेरे पास में, अभी जो आवेदन दिया है उसे, क्योंकि ये पॉलिसी मैटर है, मैं तो कुछ कह नहीं सकता। इनका जो भी आवेदन है वो मैं ऊपर मंडल रेल प्रबंधक कार्यालय को भेज दूंगा। जो भी कार्रवाई है ऊपर उचित जो कार्रवाई है जो कर सकते हैं वो पहुँचा कर किया जा सकता है.
सर, क्या लगता है इन लोगों ने किस तरह से अपनी लड़ाई के देना चाहिए?
तो यही होता है, जैसा पहले एक बार किया था, उनको ट्रैकमैन वगैरह में दिया था, रेलवे बोर्ड और ऊपर जो भी निर्णय होगा उचित निर्णय वो करके उनको जो भी उचित निर्णय है वो आगे बोर्ड ही कर सकता है.
हम्म।
हमारा काम तो ये रहेगा कि हम उनके जो भी आवेदन है उसे ऊपर तक पहुंचा दें, जो भी डिसीजन लेना है वो ऊपर वाले ही लेंगे.
परंतु परंपरागत पद्धतीने चालू असलेल्या या व्यवसायात रेल्वे प्रवाशांच्या मदतीसाठी धावत येऊन त्यांचे ओझे आपल्या डोक्यावर घेऊन प्रवाशांना आपल्या वाहनापर्यंत सुखरूप पोहोचविणारा या कुली बांधवांच्या व्यवसायाला या आधुनिक मशिनीने बंद करून टाकले असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ ही तर आलीच आहे, परंतु या आधुनिक काळातील यंत्रणेवरती या पन्नास कुली धारकांपैकी काही कुली बांधवांना प्रवाशांना चढ उतार करण्याचे काम जरी मिळाले तरी काही अंशी कुली बांधवांना रोजगार हा मिळू शकतो. आणि याचेच वृत्त आम्ही याआधी सुद्धा IBN न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून प्रसिद्ध केले होते. तरी डीआरएम महोदय या लाल वर्दी धारकांना अजून लाल करण्याचे काम करू नका, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा या कुली बांधवांनी IBN न्यूज महाराष्ट्राशी बोलताना दिला आहे.
आज पुन्हा आपण कुली स- माध्यमातून निवेदन दिलेलं आहे. काय मागण्या धरून या निवेदन दिलं आणि काय पुढे तुमचं पाऊल वाढ असेल जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर?
आमच्या ज्या मागण्या आहे या आधुनिकरणामुळे आम्हाला उपासमारीची वेळ आलेली आहे. आधुनिकरणामुळे आमचा परिवार चालवणं सुद्धा आम्हाला मुश्किल होत आहे. तर आमच्या सरकारला आणि रेल्वे मंत्रालयाला हेच म्हणायचं की बा आम्हाला कुली लोकांना हा रोजगार उपलब्ध करून द्यावा आणि ग्रुप डीची जी नोकरी आहे हे आम्हाला देण्यात यावी. जर हे आमच्या आता आधुनिकरणामुळे उपासमारीची वेळ आल्यामुळे आम्ही अनेकदा प्रशासनाला आणि रेल्वे मंत्र्यापर्यंत आम्ही आमची मागणी पूर्ण हे केली, निवेदनं दिले. तर आमची जर आता जर मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही कुली हा वर्ग आहे हा तीव्र स्वरूपाचं इथं उग्र आंदोलन करू शकतो.